नवी दिल्ली येथे पार पडलेल्या बैठकीत I P एचे मुंबई पोर्ट ट्रस्टचे चेअरमॅन राजीव जलोटा व मॅनेजिंग डायरेक्टर विकास नरवाल आणि सहा कामगार महासंघांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये बंदर कामगारांना साडेआठ टक्के वेतनवाढीस मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर एक जानेवारी दोन हजार बावीसपासून एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस अखेर पाच वर्षांच्या या वेतन करारात बत्तीस महिन्यांचा एरियर्स मिळणार आहे. तसेच पाचशे रुपये स्पेशल अलाउन्स मंजूर करण्यात आला असून त्याचबरोबर तीस टक्के व्हीडीए देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा कामगारांच्या हिताचा आणि जिव्हाळ्याचा वेतन कराराचा एमओयूवर या बैठकीत सह्या केल्या गेल्या. वेतन कराराची ही आठवी बैठक होती. पुढील पंधरा दिवसात या सेटलमेंटवर प्र- प्रत्यक्ष सह्या होतील. या वेतन करारात भारतीय मजदूर पोर्ट अँड डॉक महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री व वेतन करार समितीचे सदस्य सुरेश पाटील, भारतीय पोर्ट अँड डॉक मजदूर सं- महासंघ बी एम एस राष्ट्रीय कोषाध्यक्ष सुधीर घरत यांच्या कामगारांच्या बाजूने मोलाची आणि भरीव भूमिका बजावली. त्यांच्यासोबत भारतीय मजदूर पोर्ट अँड डॉक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीकांत राय, ऑल इंडिया पोर्ट अँड डॉकचे मोहम्मद हनीफ, के सी पारिक, अफराज, विद्याधर राणे, मोहन आसवाणी, नरेंद्र राव इत्यादी पदाधिकारी सहभागी होते. या वेतन करार मंजुरीत केंद्रीय पोर्ट, शिपिंग व जलमार्ग कॅबिनेट मंत्री सर्वानंद सोनोवाल तसेच भारतीय मजदूर संघाचे विशेष सहकार्य केले. केंद्रीय पोर्ट, शिपिंग व जलमार्ग कॅबिनेट मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या कामगारांच्या हिताच्या व बाजूने सहकार्य केल्याने कामगारांत समाधानाचे वातावरण आहे. त्यामुळे या वेतन करारासाठी अठ्ठावीस ऑगस्टपासून घोषित केलेला संप सर्व कामगार महासंघांनी रद्द केला आहे.